चला आता आपण Class- seven चा बैजिक राशी व त्यावरील क्रिया आठ, चॅप्टर नंबर आठ भाग दोन मध्ये. आता ह्यामधले आपण twenty three, twenty four, twenty five गुणाकार, बेरीज, वजाबाकी पाहिली, बेरीज आणि वजाबाकी केली. आता आपण ह्या आता ह्या नेक्स्ट किती आहे बुकमध्ये थर्टी फाईव्ह पस्तीसावा काय आता आपण गुणाकार करा. काय आहे गुणाकार, बेरीज वजाबाकी करून झाले आपण. आता ह्यामध्ये काय पस्तीसावा मध्ये गुणाकार करू. सगळे स्वाध्याय सराव संच आपण सॉल्व्ह केले. गुणाकार करायचं म्हणजे आपण काय करायचं, गुणाकार कसा करायचा आधी आपण सांगते मी. एक पदीचा गुणाकार, गुणाकार करायचा थ्री एक्स एक पदीनं दुसऱ्या पदाला कसं एक पद आहे चार एक्स. एक पद म्हणजे काय, एक पदी म्हणजे ज्या ह्याच्यामध्ये एकच गुणा गुणाकार असतंय, फक्त गुणाकार साईन, त्याला काय म्हणायचं एक पदी. एक पदी फोर एक्स नाईन एक्स ला एक पद म्हणायचं. तर ह्याचा गुणाकार कसा करायचा, काय करायचं, सहगुणक सहगुणक आधी घ्यायचं तीन गुणुले चार आणि जे चल असतं एक्स गुणुले एक्स. ओके, चार त्रिकोण बारा आणि एक्स डबल आहे, एक्स गुणुले एक्स म्हणजे काय येणार बारा एक्स चा स्क्वेअर. समजलं? एक पदीने एक पदीला गुणायचं. एक पदी म्हणजे ज्यामध्ये फक्त गुणाकार साईन असतं त्याला काय म्हणायचं एक पदी. चार त्रिकोण बारा एक्स स्क्वेअर. ओके, बुक मधलंच नाही, मी एक वेगळं आहे, बुक मधलं घेऊ आपण. एक पदीने एक पदीला गुणणे. पहिला पॉइंट काय आहे, एक पदीने एक पदीने एक पदाला गुणणे. ओके, एक्झाम्पल काय बुक मध्ये तेरा सॉरी तीन एक्स गुणुले बारा वाय. आता इथे मी सेम पद घेतलं होतं चल, आता इथे वेगळं काय करायचं, जे सहगुणक आहे कोएफिशियंट ते घ्यायचं तीन गुणुले बारा आणि दुसरं काय एक्स आणि वाय. ओके, बारा गुणुले तीन थर्टी सिक्स छत्तीस, छत्तीस आणि एक्स वाय. समजलं? छत्तीस एक्स वाय आन्सर आलं. हे काय एक पदीने एक पदीला गुणणे, हे लिहून घ्या, एक पदीने एक पदीला गुणणे. ओके, आता आपण काय बघायचं, द्विपदीने एक पदीला गुणणे. ओके, हे काय एक पदीने एक पदीला गुणणे. ओके, हे रेस करते. दुसरं काय बघायचं, द्विपदीने एक पदाला गुणणे, द्विपदाने द्विपदाने एक पदाला गुणणे. ओके, काय एक पद आहे, एक पद आणि द्विपद म्हणजे काय, ज्याच्यात प्लस अधिक हे दोन पद आहेत, एक आणि दोन, ह्याला दोन. तर गुण काय करायचं, एक्स न आधी ह्या पदाला गुणायचं, एक्स गुणुले एक्स, जे साइन अधिक आहे ते आहे तसंच ठेवायचं. ओके, परत एक्स न ब्रॅकेट मधल्या दुसऱ्या पदाला एक्स गुणुले वाय, काय आलं एक्स एक्स डबल म्हणजे काय आलं एक्सचा दोन वेळा गुणाकार अधिक एक्स वाय, हे झालं आन्सर. ओके, अजून एक एक्झाम्पल घेऊ, कुठलं द्विपदाने एक पदाला गुणणे. काय बुक मधलंच घेते, सेवन एक्स सेवन एक्स सहा वाय गुणुले थ्री झेड. ओके, काय केलंय द्विपदानं एक पदाला, तर बाहेरचं एक पदाने काय करायचं आतलेलं गुणायचं, थ्री झेड गुणुले सेवन एक्स, जे साइन मध्ये आहे जे चिन्ह आहे ते लिहायचं. थ्री झेड ने कशाला सहा वायला, सहा वाय. ओके, समजलं काय केलं, थ्री झेड ने एकदा ह्या पदाला गुणलं, नंतर थ्री झेड ने काय करायचं सहा वायला गुणायचं. आता काय करायचं, थ्री ने सातला मल्टिप्लाय करायचं, थ्री गुणुले सात गुणुले एक्स आणि झेड, मग आपले सहगुणक नाही सहगुणक जे मध्ये ते तीन गुणुले सहा गुणुले झेड गुणुले वाय, सात त्रिक एकवीस. ओके, आणि एक्स झेड आहे तसं मायनस साइन त्रिक अठरा आणि झेड आणि वाय. समजलं, हे झालं आन्सर. काय झालं एकवीस एक्स झेड अठरा झेड वाय. समजलं काय केलं, सात एक्स मायनस थ्री झेडनी ह्याला गुणायचं, जे मायनस आहे आणि जे आपण एक पद्धतीने एक पद्धतीला पहिल्यांदा कसं गुणलंय तसं करायचं, सहगुणकचा सहगुणकचा गुणाकार, जे चल आहे तसं त्यांचा गुणाकार. अजून काय दुसरं एक द्विपदीने द्विपदीला गुण. ओके, द्विपदाने तिसरा पॉइंट काय आहे, द्विपदाने द्विपदीला गुणणे. ओके, एक एक्झाम्पल बुक मधलं घेऊ आपण. थ्री एक्स झालं, इरेज करू. ओके, हे समजलं, इरेज करू. ठीक, काय एक्झाम्पल आहे, लक्ष द्या, फक्त समजून घ्या, बुकमध्ये सॉल्व्ह करून दिलेलंच ते समजून घे. Three x plus four y, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये five x plus seven y. Okay, काय करायचंय? द्विपदी ना द्वि, इथं दोन पद आहेत म्हणून ह्याला काय म्हणायचं? द्विपद. ते आपल्या मागच्या लेक्चरमध्ये झाले. एक पद म्हणजे काय, द्विपद म्हणजे काय, चल म्हणजे काय, सहगुणक म्हणजे काय, तरी सांग. सहगुणक याला म्हणायचे एक्स आणि वाय ला चल म्हणायचे. एक पद ह्याला एक पद म्हणायचे, दोन पद आहे दोन पद, असे तीन पद असले त्रिपदी, त्रिपदी आणि तीन पदापेक्षा जास्त पद असेल तर त्याला म्हणायचं बहुपदी. चल आता काय करायचं, थ्री एक्स नी फाईव्ह ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. पहिल्या ब्रॅकेट मधले एक, काय करायचं, थ्री एक्स नी काय करायचं, एक पदीनी द्विपदीला five x seven y. Okay, दुसरा काय प्लस आहे, प्लस साईन कंपल्सरी लक्षात ठेवायचं. वजा असेल तर वजा करायचं, अधिक असेल तर वजा. अधिक चार वाय, चार वायने काय करायचं, five x plus seven y. Okay, आता इथं आलं एक पदीला द्विपदीला गुणायचं. काय करायचं, तीन गुणुले पाच आणि एक्स आणि एक्स. ओके, अधिक तीन गुणुले सात सहगुणक घ्यायचा, एक्स गुणुले वाय जे अधिक चार, चारने काय करायचं, चारचा आणि पाचचा गुणाकार, जे सहगुणक आहे ते गुणाकार करायचा, प्लस चार आणि सात. ओके, चार आणि सात, चार गुणुले सात आणि जे सहगुणक आहेत वाय आणि वाय. समजलं? आता गुणाकार करून घ्यायचा. तीन आणि पाच, पाच त्रिक पंधरा, एक्स दोन वेळा एक्सचा वर्ग, सात त्रिक एक वीस आणि एक्स आणि वाय. ओके, चारा पंचे वीस, वीस झालं. वाय आणि एक्स म्हणजे आपण व्यवस्थित लिहून घ्यायचं, एक्स आणि वाय, चारा पंचे वीस, एक्स वाय, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस वायचा स्क्वेअर. ओके, आपण कशाचे समान असेल तर समान हे असेल तर आपण त्यांचे ऍडिशन करू शकतो. एक्स आणि एक्स वाय समान आहे, एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर आहे तसं घ्यायचं, पंधरा एक्स स्क्वेअर यांचे ऍडिशन एकवीस आणि वीस, त्याचा चल समान आहे म्हणून वीस, वीस आणि वीस चाळीस आणि एक्केचाळीस एक्स वाय. ओके, प्लस आता ऍडिशन शिकवली आहे त्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये. हे झालं आन्सर. समजलं? पंधरा एक्सचा स्क्वेअर एक्केचाळीस एक्स वाय अठ्ठावीस वायचा स्क्वेअर. समजलं काय केलं? पण जो पहिला ब्रॅकेट आहे थ्री एक्स ने ह्याला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे एक पदीला द्विपदीला, कन्फ्युजन करायचं नाही. जे साईन आहे ते मध्ये करायचं, दुसऱ्या दुसरा पद आहे त्या दुसऱ्या पदाला ह्या पदाला गुणायचा, व्यवस्थित करून घ्यायचं. लिहून घ्या.
आता आपण सराव संच थर्टी फाईव्ह आता आपण सराव संच थर्टी फाईव्ह सॉल्व्ह करून घेऊ. ओके, समजून घ्या. सराव संच आपण थर्टी फाईव्ह ते बुकमध्ये एक वर्ड प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह करायचा, पण आपण ते आता सराव संचमध्ये आहे, सेमच आहे, त्यामुळे तिथं सॉल्व्ह करून घेऊ. ओके, सराव संच सराव संच सराव संच आपण कुठला सॉल्व्ह करतोय? Thirty five. सराव संच कुठला सॉल्व्ह करतो आपण? Thirty five. Okay, thirty five thirty five मध्ये काय काय आपण बघितले? थर्टी फाईव्ह मध्ये प्रश्न काय आहे? पहिला एकच क्वेश्चन आहे. प्रश्न पहिला, गुणाकार करा. गुणाकार समजलं? गुणाकार करायचे स्टेप्स सांगतात, इथं पण समजून जाईल जर थोडस काय प्रॉब्लेम असेल. सोळा एक्स वाय अठरा एक्स वाय, काय सोळा एक्स वाय गुणुले अठरा एक्स वाय. समजलं? चला, काय करायचं? जे सहगुणक सहगुणक आहे त्याचा गुणाकार करायचा. काय? सोळा गुणुले अठरा, हम्म जे चल आहे ते एक्स वाय गुणा गुणाकार एक्स वाय. ओके, सोळा आणि अठराचा गुणाकार किती? समजलं? काय केलं? जे सहगुणक सहगुणक ते घेतला, जे चल आहे चल त्यांचा करायचा. इकडे सोळाचा आणि अठराचा गुणाकार करा. सोळा गुणुले अठरा, अठराचा टेबल येते का? दोनशे अठ्ठ्याऐंशी. ओके, किती आलं? आता तुम्हाला करून देते, कुणाला येत नसेल तर आपला सोळा सोळाचा टेबल येत नसेल तर डायरेक्ट सहा ना करा. आठ सम अठ्ठेचाळीस, आठ आठशे चार, वरती कॅरी वन, सहा एके सहा, सहा चार दहा. ओके, इथं आठ एके आठ, दोन एके दोन, अधिक आठ आठ कुठं रॉंग झालं? आठ सं अठ्ठेचाळीस, चार सहा एके सहा, सहा आणि चार दहा, इथं आठ एके आठ आणि इथं सॉरी एक एक एक, एक आणि एक दोन, किती आलं? दोनशे अठ्ठ्याऐंशी. समजलं काय आन्सर आलं मग? दोनशे अठ्ठ्याऐंशी एक्स एक्स डबल आहे, एक्स चा स्क्वेअर वायचा स्क्वेअर, हे झालं आन्सर. दुसरं गणित समजलं? गुणाकार करायचं. सेकंड एक्झाम्पल घ्यायचं इथं. सेकंड एक्झाम्पल काय आहे? तेवीस ट्वेंटी थ्री एक्स वायचा स्क्वेअर. ओके, गुणाकार चार चार वाय झेडचा स्क्वेअर. हम्म चार वायचा काय करणार? तेवीस गुणुले चार, काय तेवीस गुणा गुणाकार चार आणि काय गुणाकार एक्स वाय स्क्वेअरचा गुणाकार वाय आणि झेडचा स्क्वेअर. समजलं? एक्स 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 असेल तर काय काय एक्स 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 गुणाकार, एक्सचा तीन वेळा गुणाकार असं करायचं, चलचा गुणाकार करतात. समजलं? तेवीस आणि चार काय येणार? तेवीस चोक तेवीस ब्याण्णव. ओके, ब्याण्णव. इथं काय एक्स आहे, एक्स एकदाच आहे ना, एक्स वाय आहे का इथं? वाय आहे, वायचा दुसरा आणि वायचा दुसरा म्हणजे वायचा तीन वेळा गुणाकार. झेडचं काय आहे का? झेडचा स्क्वेअर आहे तसं. समजलं? Second answer. आता आपण थर्ड एक्झाम्पल घेऊ. सेकंड लिहून द्या, इथं इरेज करते फर्स्ट. हे काय आहे? थर्ड. ओके, एक्झाम आता चॅनल स्टार्ट केलाय आणि एक्झाम जवळ आता सिक्स मंथच्या आपले एक्झाम जवळ आले म्हणून मी जेवढे होईल तेवढं मॅथ्सचं कंप्लीट करते, जेवढे चॅप्टर होतील तेवढे तुम्ही एकदा बघू शकता, समजून घेऊ शकता. बारा ए प्लस सतरा बी ले चार सी. समजलं? काय करायचं आता? बारा बी प्लस सतरा बी आणि चार सी. काय करायचं? एक पदीनं आतल्या ह्या करायचं. चार सी गुणुले बारा ए, जे अधिक चिन्ह आहे ते अधिक, चार सी गुणुले सतरा बी. समजलं? काय केलं? चार सी न काय केलं? काय केलं? चार सी ने या ब्रॅकेट मधल्याला आधी ह्याला मल्टिप्लाय करायचं, जे मध्ये चिन्ह आहे ते यायचं, चार सीने सतरा लावायचं. बार चौक छत्तीस, छत्तीस ए आणि सी, ए आणि सी आहे तसं लिहायचं. ओके, सतरा एक सतरा चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट आणि बी आणि सी, हे झालं आन्सर. आता ह्याचे आपण ऍडिशन करू शकतो का? नाही करू शकत, कारण ए आणि सी आहे आणि इथं बी आणि सी. जर ए आणि सी असेल तर करू शकलो असतो, किंवा इकडे बी बी असेल तर बी आणि सी केलं ह्याचे ऍडिशन. आता याचे चल समान आहे का? नाही, म्हणून आपण ह्याचे ऍडिशन करू शकत नाही. इथंच आन्सर फिनिश झालं. सॉरी, बारा एक बारा चौक बारा छत्तीस, बारा चौक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, इथे बाराचा टेबल. ओके, सॉरी, समजलं? चला आता कुठलं फोर्थ एक्झाम्पल घेऊ. फाईव्हचं एक्झाम्पल आहे थर्टी फाईव्ह मध्ये. ओके, किती? फाईव्हचं एक्झाम्पल आहे फक्त थर्टी फाईव्ह मध्ये. आता कुठलं सगळं मॅथचं सगळे सॉल्व्ह करून आपल्या इथं भेटेल. ओके, आता काय fourth example, four x plus five y multiply nine x plus seven y. इथं थोडस हे काय आहे, द्विपदीनं द्विपदीला गुणाकार करणे. इथं काय करायचं, इथलं इरेज करते. ओके, हे गणित लिहून घेतलं. हम्म हो, काय करायचं इथं, इथं स्टेप्स करते. ओके, तिथं जागा नाही पूर्ण. चार एक्स न आधी पहिल्या पदने ह्या पूर्ण ब्रॅकेटला गुणून घ्यायचं, परत दुसरं पद काय आहे प्लस लक्षात ठेवायचं, प्लस फाईव्ह वाय न सेकंड मल्टिप्लायला फर्स्ट सेट करायचे. काय करणार, फोर एक्स ने कशाला मल्टिप्लाय करायचं, दुसऱ्या पूर्ण ब्रॅकेटला, नऊ नाईन नऊ एक्स आणि सेवन वाय. परत दुसरा ब्रॅकेटने पाच वाय ने काय करायचं, त्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. झालं, आता इझी झालं. आता फोर एक्स न ह्या ब्रॅकेटला करायचं, फाईव्ह ने ह्या ब्रॅकेटला करायचं. समजलं? काय करायचं, फोर एक्स ने ह्या ब्रॅकेटला, फाईव्ह ने एक पदीला दोन पदीला मल्टिप्लाय करायचं. फोर एक्स ने काय करणार, four x into nine x, जे ऍडिशन आहे ते द्यायचं, four x into seven y plus पाच वाय गुणुले नऊ एक्स प्लस फाईव्ह वाय गुणुले सेवन वाय. समजलं? समजलं काय केलं? फाईव्ह एक्स न काही नाहीये, नुसतं फाईव्ह एक्स ला गुणाकार करायचा, जे अधिक चिन्ह आहे ते लिहायचं फाईव्ह एक्स. आता गुणाकार करू, नऊ चौक छत्तीस एक्स, एक्स म्हणजे काय येणार, एक्स चा स्क्वेअर, दोन वेळा गुणाकार आहे, सात चौक अठ्ठावीस आणि एक्स आणि वाय आहे तसं लिहून घ्यायचं. नवा पचा पंचेचाळीस, पंचेचाळीस करायचं, एक्स वाय साता पाचा पस्तीस आणि वाय वायचा स्क्वेअर, वायचा दोन वेळा बघा. ओके, आता इथं एक्स वाय एक्स वाय समान आलं. ह्याची एक्स स्क्वेअर आहे, एक्स स्क्वेअर कुठे टर्म आहे का ऍडिशन करायला आता नाही, तर आहे तसं छत्तीस एक्स लिहून घ्यायचं. ओके, अठ्ठावीस एक्स आणि पंचेचाळीस एक्सच समान चल आहे. अठ्ठावीस इथं साईडला रब करून घ्यायचं, अठ्ठावीस आणि काय आहे पंचेचाळीस, आठ आणि पाच आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. ओके, तेरा एक अच्छा चार पाच सहा सात किती आले त्र्याहत्तर, त्र्याहत्तर एक्स आणि वाय आणि पस्तीस वायचा स्क्वेअर. समजलं? हे झालं चौथं गणित. आता एक लास्टच एक्झाम्पल राहिले, एकदम इझी, काही नाही, फक्त वर्ड प्रॉब्लेम आहे. ओके, लिहून घ्या हे पस्तीस. आपला आता आठवा चॅप्टर मधलं बैजिक राशी व त्यावरील क्रिया, त्यामधलं काय राहिले फक्त थर्टी फाईव्ह थर्टी सिक्स आहे वाटतं, हा थर्टी सिक्स एक आहे सॉल्व करायचं. ओके, मध्ये आपला एक लास्टचा प्रॉब्लेम, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही हे करू शकता, टाइम खूप जातो व्हिडिओचा. काय गणित गणित लिहू का? एका आयताची लांबी लिहू शकता तुम्ही, लिहून घ्या, बुकमध्ये आहे थर्टी दुसरा क्वेश्चन मध्ये. एका आयताची लांबी, लांबी किती दिली आहे? मी इथं नुसतं गणित नाही लिहित, काय दिले ते. एका आयताची लांबी, पिन को क्या हो गया, एका आयताची लांबी, लांबी एक आयत दिला. आयत म्हणजे काय असतो? ह्याच्या समोर समोरील बाजू सेम, ह्याची बाजू सेम, ह्याची बाजू, त्याला आयत. त्याची लांबी काय दिली? आठ एक्स प्लस फाईव्ह आणि रुंदी दिली आहे, रुंदी दिली आहे फाईव्ह एक्स प्लस थ्री. लांबी काय असती हे, आणि याला म्हणायचं रुंदी. रुंदी सेंटीमीटर काय दिले? सेंटीमीटर. लांबी किती दिली आहे? आठ x plus five centimetre. Okay, आणि रुंदी काय दिली आहे?
Five x plus three centimetre. तर काय सांगितले त्याने? तर आयताचे क्षेत्रफळ काढ. आयताचे क्षेत्रफळ, आधी त्यासाठी आपल्याला काय आयताच्या क्षेत्रफळाचे सूत्र पाहिजे, माहिती पाहिजे. आयताच्या क्षेत्रफळाचे सूत्र काय? लांबी गुणुले रुंदी. आयताचे आयताचे क्षेत्रफळ म्हणजे ही पूर्ण जागा. आयताचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ काय सूत्र? आयताचे क्षेत्रफळाचे सूत्र लांबी गुणुले रुंदी. ओके, लांबी गुणुले रुंदी, लांबी गुणुले रुंदी. लांबी काय दिली त्याने? आठ एक्स प्लस फाईव्ह गुणाकार फाईव्ह एक्स प्लस थ्री. कसं समजलं काय केलंय? आयताच आयत दिला, आयताची लांबी आणि काय दिलंय बघा, एका आयताची लांबी आठ एक्स प्लस फाईव्ह सेंटीमीटर, रुंदी एवढी सेंटीमीटर आहे, तर आयताचे क्षेत्रफळ काढा. ओके, तर लिहिलं. पहिल्यांदा काय स्टेप्स करायचे? आठ एक्स न काय करायचं? ह्या टर्मला मल्टिप्लाय करायचं. ओके, परत फाईव्ह काय केली? फर्स्ट एट एक्स न five x plus three. Okay, परत प्लस जे आहे ते फाईव्हचं करायचं, प्लस फाईव्ह, फाईव्हने काय करायचं? फाईव्ह एक्स प्लस फाईव्ह. आता एक पदीला द्विपदीला गुणायचं. आठ एक्स गुणुले फाईव्ह एक्स प्लस आठ एक्स गुणुले तीन plus five x into five x, पाच ने तीन ला पाच गुणुले तीन, आठ एक आठ, आठ एक सोळा, आठ चोवीस, आठ चोवीस, आठा पंचे चाळीस, एक्स एक्सचा स्क्वेअर प्लस आठ त्रिक चोवीस, चोवीस एक्स. समजलं काय केलं? आठ एक्स ना आधी फाईव्ह एक्सच्या दोन्ही टर्मला गुणायचं, परत फाईव्ह. समजलं? आता पाच आणि पाच, पाचा पाचा पंचवीस एक्स, पाच त्रिक पंधरा. कधी पण द्विपदीना द्विपदीला गुणताना लक्षात ठेवायचे, मधली जे टर्म आहे त्याचे चल चल हे समान येतं आणि मग त्यांचे काय करायचं? ऍडिशन करायचे. आता एक्स स्क्वेअरचे टर्म आहे का दुसरी? नाही बनत. काय आन्सर आलं इथं? इकडंच आन्सर करते, तिथं जागा नाही. काय फोर्टी एक्सचा स्क्वेअर, इथं काय चोवीस एक्स आणि पंचवीस एक्स चे ऍडिशन करू. चोवीस प्लस पंचवीस, ओके, पाच आणि चार नऊ, दोन आणि दोन चार, काय आलं? एकोणपन्नास एक्स. ओके, आणि पंधरा.
समजलं? क्षेत्रफळ, क्षेत्रफळ काय असतं? सेंटीमीटरचा वर्ग. हे लिहायचं विसरायचं नाही. एकक, एकक कंपल्सरी लिहायचं. क्षेत्रफळ काय असतं? वर्गामध्ये लिहायचं. समजलं काय आलं? चाळीस एक्स एकोणपन्नास एक्स प्लस पंधरा. समजलं? सगळं लिहून घ्या. समजलं ना? मी आयताचे क्षेत्रफळ कसं काढलं ते? गुणाकार, फक्त गुणाकार करायचा आणि हे एकक लिहायला विसरायचं नाही, सेंटीमीटरचा वर्ग. आपण आता नेक्स्ट चॅप्टर मध्ये सराव संच थर्टी सिक्स सॉल्व्ह करू. त्यात काही नाहीये, पहिलेच आहे तेच, फक्त वर्ड प्रॉब्लेम आहेत असे. हम्म, लिहून घ्या.